एका वर्ग देशामध्ये शंभर गडा पटकवल्या आणि देशातला सर्वात महागडा पैलवा म्हणून त्या सिकंदरची ख्याती आहे गुंटायची मी नाही माझ्या गावातून त्याच्या गावात अवघ पंधरा किलोमीटरचा अंतर आहे समीर ढोले साहेबांच्या जो विश्वास काही उपयोग करणार तो विश्वास सात ठरलेला आहे या कमिटीनं भाऊसाहेब पडका उत्तरेचा फडतरे एक माणसा आणि समोर ढोला कुस्तीला प्रारंभ झालेला मन त्याला मनगाने का भेटलेला काहीतरी घडतं हे कौतुक हे कसा पद्मविभूषरजी पवार साहेब या महाराच कीर्तिकास महाराष्ट्राचा वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातलं सर्वश्रेष्ठ मैदान बारामती तालुका कुस्ती सगळ वाऊ वाच गयो दो डोपच ची आणि त्या काळजाची माणसं घराकडे जावा काहीतरी घडत आणि घरात एक तयार करा असलं असं घरात असल्यावर होईल का बांधरा तो हा मनानं मनगटानं आणि मेंदूला तयार करा तो मनगटाने ज्या झालं मेंदू कमी झालं तर ते गावगुठ म्हणते समाजाला घातक ठरत पालकाच लक्ष असलं पाहिजे मुलांच्यावर देशातला मोठा पैवाला इंग्लिश मध्ये एक म्हणा अ गुड फादर बेटर दॅन हंड्रेड टीचर्स अ पवार साहेब वस्तान असावा पवार साहेबांच्या सारखा मला आनंद झाला मी खाले झालो पवार साहेबांनी हात केला माझ्या जीवनाचं जा सार्थक झालं आता उद्या आलं तर जायला तयार आहे काय हर्षवर्धन भाऊ रेजी दादा काय करायचं आता देव भिऊ भेटत नाही कोणाला सचिन तेंडुलकरने एका मुलीचा व्हिडिओ <laughs> पोस्ट केला त्या मुलीच्या जीवनाचं क्रिकेट मध्ये सोनं झालं तस पवार साहेब आणि ज्यांच्या नजर टाकली त्याच्या जीवनाचं सोनं झालेला मराठी पवार साहेब हो हो आओ एकटा एकटा गावाची पकड ए बोलू नका बोलू नका ए एक मिनिट बोलू नका आणि